Superfast Airtel Xstream Fiber आपके नए स्मार्ट टीवी को देगा
एंटरटेनमेंट जोरदार, नेटफ्लिक्स के सारे स्टार्स, Amazon Prime Video मजेदार, लोकल शोज का भरमार, टीवी चैनल्स भी है तैयार।
रेडी एवरीवन?
एंटरटेनमेंट जोरदार, are you तैयार?
मेरे स्मार्ट टीवी में तो ये सब नहीं।
ये सिर्फ स्मार्ट नहीं, एक्सट्रीमली स्मार्ट टीवी बन गया है।
Superfast WiFi unlimited entertainment, Airtel Xstream Fiber.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर? किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टायन कोटावर.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वगुरू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय सौ विजयाताई माळी, तासगाव तालुका अध्यक्षा महिला आघाडी व सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुका. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.